मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. बदलापूर स्टेशनमध्ये मालगाडीच्या इंजिनमध्ये बिघाड झालाय. कर्जत मुंबईच्या दिशेकडच्या वाहतुकीमध्ये आता अर्ध्या तासानं ही वाहतूक सुरू आहे. बदलापूर रेल्वे स्टेशनवर आता मोठ्या प्रमाणात प्रवाशांची गर्दी पाहायला मिळते. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झालेली आहे. बदलापूर स्थानकामध्ये मालगाडीच्या इंजिनात बिघाड झाल्यामुळे वाहतुकीवर परिणाम झालाय. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी चंद्रशेखर भुयार यांच्याकडून. चंद्रशेखर, काय सध्याची परिस्थिती आहे, नेमका किती वाजता हा बिघाड झालेला आहे आणि किती तास उशिरानं धावतायत गाड्या?
11 वाजताच्या सुमारास एक मालगाडी ही कर्जतच्या दिशेने निघाली होती. ही मालगाडी बदलापूर रेल्वे स्थानकावर बंद पडली. त्याच्यामुळे रेल्वे वाहतूक ही पूर्णतः ठप्प झाली. कर्जत आणि मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या सर्व लोकल सेवा ठप्प झाल्या होत्या. मात्र आता कर्जतहून जे इंजिन बोलवण्यात आलं त्याच्यानंतर ही मालगाडी आता कर्जतच्या दिशेने रवाना झालेली आहे. मात्र गेल्या अर्धा तास ही मालगाडी बदलापूर रेल्वे स्थानकावर अडकून पडली होती. त्यामुळे रेल्वे वाहतूक ही 30 ते 35 मिनिटं उशिराने धावते. त्याच्यामुळे चाकरमानी अंबरनाथ रेल्वे स्थानकात असो किंवा कर्जत रेल्वे स्थानकात असो, प्रचंड चाकरमान्यांची गर्दी झालेली पाहायला मिळते. मात्र आता ही मालगाडी ही कर्जतच्या दिशेने रवाना झाली असली तरी रेल्वे वाहतूक ही 20 ते 25 मिनिटं उशिराने धावत आहे.
अगदी धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तर बदलापूर स्थानकामधली ही आपण दृश्य पाहतोय. मोठ्या प्रमाणात इथे गर्दी आहे. मालगाडीमध्ये बिघाड झालेला होता आणि त्यामुळे मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झालेली होती. सध्या गाड्या 20 ते 25 मिनिटं उशिरानं धावत आहेत.
Zee 24 Taas.